आज आपण 0 ते 20 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करतो या अध्ययन स्तरावर आधारित कृती करणार आहोत. तर श्रेया, तुला मी पाटीवर एक बेरजेचं उदाहरण लिहून दिलेलं आहे. वाचून दाखवते उदाहरण.
12 अधिक 4 बरोबर किती?
छान, ठेव खाली. आता त्यासाठी तुला आईस्क्रीमच्या काड्या 12 मोजून घ्यायच्या आहेत. घे मोजून.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
ठीक आहे. आणि खाली 4 आपल्याला मिळवायचीत की नाही 12मध्ये, तर मग 4 खडू मोजून घे.
1, 2, 3, 4.
चल, आता दोन्ही वस्तू मिळून किती झाल्या मोज पाहू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
अगदी छान. म्हणजे 12 काड्या व 4 खडू मिळून किती वस्तू झाल्या?
16.
16. चल पाटीवर उत्तर लिही. दाखव उत्तर. छान, 12 अधिक 4 बरोबर 16.